जयपूर घराणे याला अत्रौली घराणे असेही म्हणतात. हे भारतीय शास्त्रीय संगीतातील एक महत्त्वाचे घराणे आहे, जे ख्याल गायकीसाठी प्रसिद्ध आहे. या घराण्याचे वैशिष्ट्य म्हणजे संगीतातील बारकावे, लय आणि तालावर अधिक भर देणे, भरपूर दमसास, वक्र व पेचदार ताना, खुला आवाज, अप्रचलित रागांचा वापर हे या घराण्याचं वैशिष्ट्य आहे. जयपूर घराणे ख्याल गायकीसाठी ओळखले जाते. ख्याल गायकीमध्ये संगीतकार एका निश्चित रचनेचे पालन करताना विविध मधुर बदल म्हणजे व्हेरिएशन्स तयार करतात, ज्यामध्ये लय आणि तालांचे सुंदर मिश्रण असते. या घराण्याचे संगीत बोल आणि तान यासारख्या घटकावर अधिक लक्ष केंद्रित करते, ज्यामुळे गायकी अधिक आकर्षक आणि प्रभावी होते. या घराण्याचे अनेक प्रसिद्ध गायक आहेत. केसरबाई केरकर, मोगुबाई कुर्डुकर, मोहनराव पालेकर, किशोरी आमोणकर, धोंडूबाई कुलकर्णी, वामनराव सडोलीकर, श्रुती सडोलीकर यांनी या गायकीला नवीन उंचीवर पोचवले आहे. संपूर्ण मालकंस, राईसा कानडा, बसंती केदार, बसंत बहार, बिहागडा, खट, गांधारी, नटकामोद, जैत कल्याण, काफी कानडा, दरबारी कानडा, बागेश्री कानडा, नायकी कानडा, रायसा कानडा, बसंती कानडा, सावनी नाट, सावनी कल्याण, भूपनाट, राग बिहारी, पटबिहाग, डागुरी, गोधनी इत्यादी रागांचा हे गायक त्यावेळी वापर करीत असत. जयपूर घराण्याची स्थापना जयपूर राजघराण्याशी संबंधित आहे, ज्यांनी अनेक शतकापासून अंबरमध्ये आपले स्थान निर्माण केले आहे. धन्यवाद.